महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडलाय. दुष्काळाची दाहकता एवढी आहे की दिवाळीचा उत्साह सुद्धा गावांमध्ये पाहायला मिळत नाहीये. दुष्काळग्रस्त गावांमधून Saam TVने घेतलेला हा आढावा.
ही दिवाळी दुःखितांच्या आसवांची, हीन साधी रोषणाई अक्षरांची.
दुष्काळी घरांमध्ये ना दिवा ना पणती, ना आकाश कंदील ना सडा रांगोळी. दुष्काळात गरिबांची राख रांगोळी.
पाऊस नाही म्हणून तर सारे गे.
दुष्काळ ग्रामीण महाराष्ट्राच्या जीवावर उठलाय. ऐन दिवाळीत गावातील एकाही घरासमोर आकाश कंदील नाही. एकाही घरासमोर सडा रांगोळी नाही. विझलेल्या चुली आणि माणसं नसलेली ओकी बोकी घरं तुम्हाला मराठवाड्यातल्या प्रत्येक गावात दिसतील. पोटाची खळगी भरण्यासाठी लोकांनी गाव सोडलंय. मागे फक्त म्हातारी कोतारी उरली आहेत.
राहिली गावात वस्ती, राहिली गावात वस्ती श्वापदांची, हीन साधी रोषणाई अक्षरांची.
नाही ना पाऊस नाही म्हणून तर सारे गे. पाऊस पडल्यावर कशाला गेले असते. पोरीचं लग्न केलं, तारांबळ झाली.
दिवाळी
दिवाळी काय नाही, दिवाळी नाही काही नाही.
टक्के लोक बाहेर ऊसतोडीला याला गेलेले आहेत.
बर, मग आता एवढा मोठा सण आहे दिवाळीचा, मग आता लोकांनी केलं नाही का ते?
सण काहीच नाही. जे रोजच्या प्रमाणे भाकरी खातो ना त्याच भाकरी खायला आहेत.
शेतात पिकलं नाही तर सणाला पैसा नाही. त्यामुळे यंदा दिवाळीत शिमगा करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे.
नाही अजून पैसेच नाही दिवाळीला, काय मालच नाही आले तर काय करू दिवाळीला? आता दुसऱ्याकडून पैसे घ्यायचे, मग आणायचं सामान.
आता काय याचा सण आहे, उत्पन्नच नाही तर सण कुठला करायचा? उत्पन्न झालं असतं तर सण केले असते. प्रत्येकाचे जनावर विकलेत बैल, चांगल्या चांगल्या शेतकऱ्यांनी बैल विकून.
दिवाळीत ना गोडधोडाची आस आहे ना उल्हास. गावांवर शोककळा आहे, पण या सगळ्या संकटातून बाहेर येण्याचा आत्मविश्वास बळीराजाला आहे. फक्त गरज आहे बळीराजाला आधार देण्याची.
राहिला नाही भरवसा पावसाचा, आसवांवरती आसवांवरती पिकांची भिस्त आहे.
Vikas Mane, Saam TV, Beed.
ही दिवाळी दुःखितांच्या आसवांची हीन साधी रोषणाई अक्षरांची. ही दिवाळी दुःखितांच्या आसवांची, ही दिवाळी, ही दिवाळी.
या दिवाळीत एक दिवा शेतकऱ्यांसाठी. साम मदतीचा हात, सकाळ रिलीफ फंड. पत्ता 595 बुधवार पेठ, पुणे 411002.